पश्चिम भारतातील एक असे राज्य जे आपल्या समृद्ध इतिहासासाठी, संस्कृतीसाठी आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखले जाते, ते म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्रातील अशी पाच पर्यटन स्थळे जे की आपण नक्की पाहायला हवी. नंबर एक, ताडोबा राष्ट्रीय उद्यान. ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे वन्यजीव आणि वनस्पतींचा खजिना आहे. सहाशे सव्वीस चौरस किलोमीटरमध्ये पसरलेले ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे आणि जुने राष्ट्रीय उद्यान आहे. नंबर दोन, नाशिक. नाशिक त्र्यंबकेश्वर हा नाशिक कुंभमेळा म्हणूनही ओळखला जातो. हा भारतातील महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात दर बारा वर्षांनी भरणारा एक हिंदू धार्मिक मेळा आहे. नंबर तीन, मुंबई. मुंबई हे स्वप्नांचे शहर म्हणून ओळखले जाते. मुंबईमध्ये बघण्यासाठी Gateway of India, Marine Drive, Elephanta लेणी, जुहू बीच, फिल्म सिटी इत्यादी ठिकाणी आहेत. नंबर चार, महाबळेश्वर. महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. विस्मयकारक दृश्ये, धबधबे आणि स्ट्रॉबेरी फार्म्सचा एक निसर्गरम्य हिल स्टेशन येथे आहे. नंबर पाच, अजिंठा लेणी. अजिंठा लेणी ही छत्रपती संभाजीनगर येथे आहे. अजिंठा लेणी युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळापैकी एक आहे.